सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशाच दिवसापासून बऱ्याचशाच दादांचा आणि ताईंचा सतत एकच प्रश्न येतो आणि सतत एकच कमेंट किंवा व्हॉट्सअपला
लवंग एक.
Paper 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 paper
message असतो त्यांचा की ताई आमचा व्यवसाय आहे, उद्योग आहे, तो अजिबातच चालत नाहीये किंवा तो चालण्यासाठी काय उपाय सेवा आहे का, असे असंख्य बऱ्याच ताईंचे दादांचे प्रश्न होते.
paper पाहिजे.
तर मी अगदी छोटी सेवा, जसं की मी जे फॉलो करते किंवा मी जे सेवा करतो, मी जे सेवा करते त्यातून माझं सुद्धा बिझनेसची खूप प्रगती झाली आहे किंवा लक्ष्मीमाता स्थिर झाली आहे किंवा
ह्याची काय प्राइस आहे?
साडेतीनशे ना?
लक्ष्मीमाता आकर्षित होते, त्यांचं आगमन होतं, तर ती कोणती सेवा करावी ह्यासाठी
प्राइस साडेतीनशे.
हे काय मेटल आहे का?
बऱ्याचशाच ताईंनी बऱ्याचशा दिवसापासून मेसेज खूप केले.
नारळ आहे, नारळ एक.
तर आजचा व्हिडिओ अगदी न चुकता शेवटपर्यंत बघा.
मेटल असावं.
सेवा सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल की मी काय सेवा करते. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माता लक्ष्मीची सेवा केली तरच लक्ष्मी आपल्याला प्राप्ती होते किंवा लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये नांदावी.
अक्षदा पाच आणि पंधरा बांगड्या काढा.
आता पैसा तर आपण सर्वजण खूप कमवतो, पण आजार पण असेल, काही ना काहीतरी आपल्या घरामध्ये अनावश्यक गोष्ट घडते, अपघात घडतो, खूप काही गोष्टी घडतात की जो पैसा आलेला नको त्या वाटेने निघून जातो, म्हणजे तो पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही किंवा स्थिर राहत नाही.
झाला. आता परत चेक कर. बांगड्या पंधरा काढ.
तर ह्यासाठी कोणती सेवा करावी असं बऱ्याच दिवसापासून प्रश्न होता.
पोळा दोन, काळकुंड एक, लवंग एक, नारळ,
पण आज खास वेळ काढून तुम्हाला माहिती आहे की माझं शेड्यूल हे खूप बिझी असतं, पण
पाच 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 आहे ना बांगड्या?
बांगड्या पंधरा,
त्यातून पण बघा आता इकडे पॅकिंगचं काम चालू आहे, तरी मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ छान बनवतेय, कारण तुमच्या सर्वांचंही प्रगती व्हावी किंवा तो तुमच्या सर्वांनाही धनाचा लाभ व्हावा, तुमच्या घरी लक्ष्मी माता स्थिर व्हावी किंवा तुमच्या सुद्धा घरामधलं आजारपण जे काय असेल ते दूर व्हावं, ही मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदरशा व्हिडिओला सुरुवात करते.
बांगड्या पंधरा, अक्षदा पाच, अगरबत्ती एक, चंदन हे आपलं चंदन धूप धूप पणत्या पाच, मानेतील मुकुट झालं.
तर बघा मी माझ्या व्यवसायामध्ये अशी कासव डिश आपल्याकडे मिळते ती घेतली.
आणि मोती काढ दोन.
आता बघा ही कासव डिश आहे आपल्याकडली बरं का, हे बघा अशी मोठी कासव डिश आहे, म्हणजे ही व्यवसायासाठी मी खास वापर ठेवते आणि देवघरामध्ये माझ्या छोटी आहे, त्याच्यात कवडे आहेत. तर ही व्यवसायाची रूम आहे, तिथं तुम्हाला माहिती आहे की मॅडम महालक्ष्मीचा फोटो आहे, भगवान व्यंकटेश्वर बालाजींचा सुद्धा आगमन झाले आपल्या घरी बालाजीवरून. त्याचबरोबर श्री अष्टलक्ष्मी श्रीयंत्र आहे. तर त्यासमोर बघा ह्या अशा सात कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. तुम्हाला बघ म्हणजे मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवेल. सात कवड्या आणि सात गोमती चक्र ठेवायचे आहेत. आणि हे सात कवड्या आणि सात गोमती चक्र ठेवताना ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणत म्हणत सगळ्या कवड्यांना हळदी कुंकू लावायचं. तर हळद ओली करायची. आता हळद ओली ओली करताना काय लावायचं, तर हळद ओली करताना त्याच्यामध्ये गुलाबाचा अत्तर, त्याचबरोबर कस्तुरी अत्तर आणि मोगरा अत्तर, हे तिन्ही अत्तर ना त्याच्यामध्ये ऍड करायचे बरं का. एखादं केलं तरी चालेल, जसं तुम्हाला शक्य असेल तसं, पण कारण कसं आहे माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे, माता लक्ष्मीला कस्तुरी फार प्रिय आहे, कस्तुरीमुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. आणि मोगरा गजरा घाल मिळत नाही त्यावेळेस आपण मोगऱ्याचा अत्तर सुद्धा लावू शकतो. माता लक्ष्मींना सुगंधी फुलं, सुगंधी गजरा फार प्रिय आहे, त्यामुळे तिन्ही अत्तर आहेत ना ते हळदीमध्ये मिक्स करायचे. आणि हळदीमध्ये हे तिन्ही अत्तर मिक्स केल्यानंतर ह्या कवड्यांना तुम्हाला पहिल्यांदा हळद लावायची, पहिल्यांदा हळद. आता हे कवड्या जेव्हा तुम्ही नवीन आमच्याकडून घेता सात कवड्या, तेव्हा त्याच्यावरती महालक्ष्मी मंत्र म्हणून अकरा वेळा दुधाचा अभिषेक करायचा ह्या हातामध्ये घ्यायच्या, म्हणजे आपला जो काही राईट हँड आहे त्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कवड्या अशा मुठीमध्ये घेऊन आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र अकरा वेळा म्हणायचंय. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा कोणताही लक्ष्मीचा मंत्र म्हणा तुम्ही अकरा वेळा. त्याच्यानंतर त्या कवड्या तुम्हाला तामणामध्ये टाकायच्या आहेत, त्याच्यावरती थोडासा कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा महालक्ष्मीचा मंत्र म्हणत. तसंच गोमती चक्राची पण सेवा सेम आहे. सात तुम्ही जे गोमती चक्र जेव्हा आमच्याकडून मागवता तेव्हा ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा, त्याला अभिषेक घालायचा दुधाने आणि त्याच्यानंतर अक्षदा टाकायचे. हे तामण जे तुम्ही बघता हे कासव डिश आहे आपल्याकडली, ह्याच्यामध्ये अक्षदा टाकायच्या आणि तुम्हाला व्यवसायाच्या तुमच्या बिझनेसच्या ऑफिसमध्ये ठेवायचे, कारण लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रिय असणाऱ्या कवड्या आणि गोमती चक्र, गोमती चक्र म्हणजे विष्णूंना प्रिय असतं. जिथे जिथे चक्र तिथे तिथे विष्णू असतात आणि जिथे विष्णू तिथे तिथे माता लक्ष्मी विराजमान असते.
पाच पाच बांगड्या ना?
तर याला बघा अगोदर हळद लावा, जसं की मी तुम्हाला सांगितलंय, सगळे अत्तर, गुलाबजल आणि गंगाजल मिक्स करायचं त्या हळदीमध्ये आणि ह्याला असं हळदीचं आधी लिंपण द्यायचं, त्याच्यावरती कुंकू लावायचं, सेम गोमती चक्रांना पण तसंच लावायचं.
पुढची सांगा ना.
त्याच्यानंतर ह्याच्यावरती सुगंधी गुलाबाच्या पाकळ्या किंवा मोगऱ्याची फुलं सुगंधी ह्याच्यावरती थोडीशी टाकायची, कारण माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना मोगरा, गुलाब किंवा पिवळं फुल सुद्धा त्यांना जास्वंदाचं सॉरी पिवळं फुल जे मिळतं ते सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता.
पिनकोड अर्ध अर्ध.
अर्ध लावायला सांगितलं.
त्याचबरोबर बघा ही सेवा जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे.
परत सांगितलं तरी कळत नाही.
शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा एक छानसा दिवा लावायचा आहे, जेणेकरून माता
झोप आली.
तिने घेतलं नाही, तिने घेतलं ना माझ्या हातात ना, मी विसरूनच गेले सांगायचं.
लक्ष्मी तुमच्याकडे लवकर आकर्षित होईल आणि तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती आशीर्वाद मिळेल. आणि ज्या शॉपमध्ये तुपाचा दिवा रोज लावायचा आहे, सकाळी एक आणि संध्याकाळी एक, तुम्हाला पंती शक्य झाल्यास पंती घ्या किंवा आपल्याकडे बघा एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा दिवा मिळतो, पन्नास वातींचा डब्बा, अगदी तो सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता.
हा सांगा.
तर हा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही ह्या गोमती चक्राची आणि ह्याची सेवा केली कवड्यांची, त्यावेळेस तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हिना किंवा गुलाब
आहे पुढची ऑर्डर सांगा.
तुपाचा डबा टाकला ना त्याच्यात?
म्हणजे दोन अगरबत्ती, हिना, गुलाब आणि मोगरा, किंवा तुम्ही अगदी चंदन अगरबत्ती भगवान विष्णूंना प्रिय आहे त्यामुळे तुम्ही कोणती अगरबत्ती लावा, एकतरी गुलाब लावा, चंदन लावा, मोगरा लावा किंवा
कासव कुबेर दिवा जोडी. कासव कुबेर.
कासव
केवडा लावा किंवा केसर हिना, केसर लक्ष्मी मातेला प्रिय आहे, ह्या तिन्हीपैकी तुम्ही
ती झाली का ग ही चारशे बावन्न परत दिली का?
कासव कुबेर.
कोणतीही अगरबत्ती तुमच्या शॉपमध्ये लावू शकता.
गोडबोले.
त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, आता ही सेवा झाली की धनलक्ष्मी कुंचन सुद्धा दुकानामध्ये तुमच्या एक ठेवायचं आहे.
परत ऍड आहे हे चारशे बावन्न.
जसं की तुम्हाला मी माझ्या ह्या रूममध्ये मी ठेवलाय ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
म्हणजे ते परत नाव आठवतंय मला, एस गोडबोले.
तर तो धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा घरी करताय, चांगली गोष्ट आहे, पण दुकानात सुद्धा केली तरी उत्तम आहे. तर दुकानामध्ये अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा तो कुंचन भरेपर्यंत तुम्हाला ती माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर आता कुंचन सुद्धा आपल्याकडे मिळतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हा धनलक्ष्मी कुंचन आहे, ह्याच्यामध्ये चांदीची रत्न, तांदूळ, कवड्या, गोमती चक्र असं टाकत टाकत लक्ष्मी मंत्र म्हणायचं आहे, पंचरत्न. तर बघा हा धनलक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याकडे मिळतो आणि तुम्ही हा ग्लास भरेपर्यंत हा धनलक्ष्मी कुंचनचा जो काही भांडा आहे भरेपर्यंत लक्ष्मीचा मंत्र म्हणता म्हणता ह्याच्यामध्ये तांदूळ टाकाय. तुमचं शॉप उद्योग व्यवसाय असेल तर रोज ह्या कुंचनची सेवा फक्त दहा मिनिटं वेळ लागतो. शॉप उघडल्या उघडल्या तुम्हाला ह्या सेवा करायच्या, स्वच्छ करून घ्यायचं आणि दिवसभर बघा तुमचा दिवस एकदम पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि तुम्हाला खूप चांगला असं तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती झालेली नक्की दिसेल. तर असा हा धनलक्ष्मी कुंचन आहे, हा सुद्धा आपल्याकडे मिळतो, तर तुम्ही हा घ्यायचा आहे.
सांगा.
तर असं हे तुम्हाला कवड्यांची सेवा आणि गोमती चक्र आणि धनलक्ष्मी कुंचन आणि तुपाचा दिवा आणि गुलाब अगरबत्ती आणि सगळे सुगंधी अत्तर ह्याची सेवा तुम्हाला तुमचं शॉप उघडल्या उघडल्या करायची आहे.
कासव कुबेर दिवा जोडी घ्या.
तर ही सेवा तुम्ही अगदी न चुकता सातत्याने चाळीस दिवस करा आणि त्याचा अनुभव तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. आपल्या कोणत्याही सेवा कोणाच तरी बघून कॉपी करून नसतात, ह्या सेवा माझ्या स्वतःच्या स्वानुभवातल्या असतात.
हे ना इकडे पहा,
नेहमी मी बघा कोणती सेवा, आता धनलक्ष्मी कुंचनची सेवा प्रत्येकजण करते, प्रत्येक चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते, प्रत्येकजण विकण्याचा प्रयत्न करतोय.
हे नाही ना, हा नुसता कुबेर आहे ना, का कासव कुबेर आहे?
पण कसं असतं माहितीये का, स्वतः मी अनुभव घेतलाय आणि पहिल्यांदाच आपल्या मराठी चॅनलवरती किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच धनलक्ष्मी कुंचनची सेवा सांगितली आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आम्ही केलं.
हा कुबेर आहे हाच ना. मग किती प्राइस आहे? हे एकच आहे साईज आहे. आहे मोठे पण आहेत हो का?
कारण ती सेवा बघा साऊथमध्ये होत होती पण त्यांची भाषा समजत नव्हती, त्यामुळं आजपर्यंत कोणी केली नाही.
हो का, हे पहिले मोठे
पण जसं मी माझ्या चॅनलवरती ती सेवा सांगितली, माझ्या चॅनलवरती ती सेवा तुम्हाला बघायला भेटली, तशी ती सेवा सुद्धा भरपूर कॉपी झाली.
स्टँड दिवा एक,
पण कसं असतं शेवटी कॉपी नाही म्हणू शकत, प्रत्येकजण सेवाच करतं आणि चांगलं आहे, कारण त्यांना सुद्धा
स्टँड दिवा
मोर दिवा जोडी एक.
चांगले अनुभव येत आहे, त्यांचं सुद्धा चांगलं कल्याण होतंय.
कसली? मोर
ह्या धनलक्ष्मी कुंचळ कसं आहे, प्रत्येकाची प्रगती व्हावी आणि प्रत्येकाला लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद मिळावा असंच मी त्यांना सांगत असते.
मोर दिवा
त्यामुळे बघा हे असं आहे, तुम्हाला मी माझी पूजा दाखवणार आहे की मी पूजा कशी करते.
मोर दिवा छोटी आहे ना, हे पहा, ही थोडी मोठी साईज आहे, ही छोटी साईज आहे.
तर बघा हा एका ताईंचा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डरच आहे, त्यांनी पण शॉपसाठी घेतलेला आहे. त्यासोबत बघा ह्या दोन पंत्या घ्यायचे तुम्हाला तुमच्या
हा
कलरली डिझाईन वेगळी आहे,
शॉपमधल्या सेवेसाठी.
हा,
ही वेगळी आहे.
आता हे असं बघा, हे गोमती चक्र ह्या कवड्या आहेत, त्यांना मी असं हळदी कुंकू लावून अलंकरित केलेलं आहे.
हे कुबेर आहे,
माझ्या शॉप म्हणजे जे आपलं काही स्वामी मूर्ती आर्टचं आमच्या इथं
मोर दिवे.
जोडी एक
जिथं कुरिअरचं पॅकिंगचं काम चालतं तिथं मी ह्या अशा कवड्या ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
तेराशे पन्नास
आता हे गोमती चक्र सात आहेत, कवड्या सात.
आणि एक आहे, थांब, इथे दिवस आहे दीपलक्ष्मी स्मॉल जोडी.
आता सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सात कवड्या माता लक्ष्मी समोर माझ्या देवघरामध्ये ठेवल्या आणि ह्याच्यामध्ये मी सात गोमती चक्र आणि सात कवड्या असं हे कासव डिश आहे त्याच्यामध्ये ठेवली. तर ही अशी कासव डिश तुम्हाला ही खोलगट मिळते, माझी खोलगट नाहीये पण तुम्हाला ही अशी खोलगट मिळेल.
मी पाहिली होती ती दोन जोड्या नाही का हातात धरून.
तर ही कासव डिश जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही ठेवायचं आहे.
हो बाई,
त्यासोबत तुम्हाला हे असं हे जे आहे तर केवड्याचं अत्तर आहे भगवान विष्णू, म्हणजे गोमती चक्रांना केवडा अत्तर लावायचं, तसंच तुम्हाला कवड्यांना कस्तुरी आणि गुलाब अत्तर लावायचं.
हीच आहे ना हो दीपलक्ष्मी. मला पण तीच कारण मागं बघा ना, लक्ष्मी आहे मागं बघा, वेणी
हे तीन अत्तर आहेत. त्यासोबत बघा हे एक तास दहा मिनिटं चालणारे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत, हे सुद्धा तुम्ही आपल्याकडं ऑर्डर करू शकता.
ठेवून द्या तोपर्यंत त्यांना दाखवू.
तर तुमचा व्यवसाय उद्योग चांगला आणि छान चालण्यासाठी ही एक सेवा आहे.
त्यांना दिवे दिवे काढून त्यांना पिवळ्या कवड्या अकरा,
तुम्ही स्वतः हे सामान परचेस करा आणि एक चाळीस दिवस तुम्ही सेवा करून बघा, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या सेवेचा मला स्वतः अनुभव सांगाल. पण न चुकता हे गुलाब अगरबत्ती रॅपिंग केली आहे, चंदन अगरबत्ती आहे भगवान विष्णूंना प्रिय, चंदन, गुलाब, केवडा, केसर, हिना ह्या तीन चारीपैकी कोणती अगरबत्ती तुम्ही परचेस करून दुकानामध्ये सेवा करू शकता.
पिवळ्या कवड्या अकरा आणि ब्राऊन कवड्या पण
त्याचबरोबर बघा आता हे भगवान व्यंकटेश्वर बालाजी आहेत, मी माझ्या ह्या रूममध्ये त्यांचं आगमन केले. जसे कोल्हापूरच्या महालक्ष्मी आल्यावरती व्यंकटेश्वर बालाजी भगवानांचं सुद्धा आगमन झालं. तर मी अशी ही सेवा करते कवड्यांची, त्यांच्या समोर ठेवून कवड्या आणि गोमती चक्र. तसंच माझ्या ह्याच्यामध्ये सुद्धा मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा बघा, हळकुंड आहे, बांगड्या आहेत, चांदीची फुलं, त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये सगळे रत्न वगैरे मी भरलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये सुद्धा मी सेवा केलेली आहे. तसंच हे श्रीयंत्र ताईंचं ऑर्डरच आहे, त्याच्यावरती कुंकुमार्चन झाले. त्याचबरोबर माझा व्यवसाय उद्योग चांगला चालावा म्हणून झुबो कॉईन, रोज कॉईन, त्याचसोबत बघा मनी मॅग्नेट पॅराईट, लक्ष्मी आकर्षित करणारा दगड, ह्याची सुद्धा मी विधिवत माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघू शकता पूजा केलेली आहे. कारण लक्ष्मी आकर्षित करणारा दगड आहे, तुमचा व्यवसाय उद्योग कधीही बंद पडू देत नाही. त्यासोबत अष्टलक्ष्मी संपूर्ण यंत्र आहे आपल्याकडं, ते सुद्धा व्यवसायासाठीच असतं. तर ही असं मी आपला व्यवसाय उद्योग चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी ही अशी मी स्वतः सेवा करते आणि तुम्ही सुद्धा ही सेवा करू शकता. ह्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला सुद्धा मिळतील. तसंच बघा ह्याच्यामध्ये मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा रोज लावते नित्य, तर तो एक तास बरोबर दहा मिनिटं चालतो. आणि असा माझ्याकडे महालक्ष्मीचा कोल्हापूरचा फोटो आहे, कारण व्यवसाय उद्योगामध्ये महालक्ष्मीचा उभा फोटो असल्यावरती चालतो, कारण कस्टमर येतात आणि जातात, त्यामुळे त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त घरी बसलेल्या लक्ष्मीमाता धनाचा वर्षाव करणारा फोटो असावा. तरी मी बघा माझ्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, तर तुम्ही सुद्धा अशा छानशा सेवा करा आणि तुमचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर बघा अशी तुम्हाला मी सेवा दाखवली माझ्या शॉपमधली. आणि बघा हा आम्ही धनलक्ष्मी कुंच तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी, व्यापारासाठी, त्याचबरोबर तुमच्या घरी लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी सिद्ध केलेला आहे. आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना हा अडीच ते तीन तास चालणारी तुपाची पंती तुम्ही नक्की ऑर्डर करा. तर बघा अशी सेवा मी प्रत्येकासोबत शेअर करते. तर अजून एक मला कमेंट, खूप एकच माणूस आहे बरं का, कंटिन्यू कमेंट निगेटिव्ह करतो आणि तो काय करतो, वेगवेगळ्या आय डीवरून कमेंट करतो की तो म्हणतो की तुम्ही खूप प्रोडक्ट्स महाग विकता, लोकांना परवडत नाही, मार्केटमध्ये असंच आहे तसंच आहे. पण तुम्हाला एक मला सांगायचं आहे की कसं आहे, तुम्ही मार्केटमध्ये जाता, तुमचा मार्केटमध्ये जायला अख्खा दिवस, अर्धा दिवस, दोन तास, तीन तास लागतो.
कासव कुबेर नाही आला.
ती वस्तू शोधायला तुम्ही दोन तीन तास मार्केटमध्ये घालवता. त्याचबरोबर बघा तुमचा वेळही जातो, गाडीचं पेट्रोलही वाया जातं तुमचं, आणि उन्हातान्हात तुम्हाला भटकावं लागतं एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी.
सरांना सगळं दाखवून मगच पॅक करा. बरं, दुसरं करा ना, हे राहू दे ना बाजूला.
आणि दुकानात गेलं, जसं आहे तसं उचललं, पिशवीत टाकलं की घरी आलं, त्याची पूजा नाही, सिद्ध नाही, काहीच नसतं दुकानामध्ये.
दुसरं घ्या मग. पंचरत्न आणि एक ट्रे द्या मला.
तरी पण कसं आहे, तुमची इच्छा, तुम्ही कुठूनही घेऊ शकता. पण कसं असतं, घेणाऱ्या ताई, घेणारा वर्ग कधी कंप्लेंट करत नाही. पण जे निगेटिव्ह लोक आहेत की ज्यांचं दुकान चालतच नाहीये किंवा ज्यांचा सेलच थांबलाय, अशी लोक कमेंट करतात.
हे याच्यातले गुंजा पण काढून ठेवता हा.
मी खूप ऑब्झर्वेशन केले बरं का, कारण माझं बघून पण खूप काही करण्याचा प्रयत्न खूप काही चालू असतो. पण कसं असतं, शेवटी नशीब कधी कोणाचं कॉपी करता येत नाही. आणि हे जे स्वामींच्या सेवेतनं, स्वामींच्या कृपेमुळं कार्य चालू झाले. आता आमच्याकडे जो स्टाफ आहे पॅकिंगचा, त्यांना पॅकिंग करायला जवळपास एक कुरिअर, म्हणजे तुम्ही बघा तुमच्या अगदी छोट्या बांगड्या, छोटं कमळाचं फूल, एक अत्तर सुद्धा, अगरबत्ती सुद्धा तुम्हाला रॅपिंग पॅकिंग करून येते.
हा, ब्राऊन कवड्या दोन द्या.
कारण दुकानात गेलं कसं घेतलं, पिशवीत टाकलं, मग त्या गोष्टींना वेळ लागत नाही का? आम्हाला पॅकिंग करायला, रॅपिंग करायला वेळ लागतो. आमच्याकडं चार पाच स्टाफ आहे, ते तेच काम करतात फक्त पॅकिंगचं.
केशर, चंदन, अष्टगंध.
ऐंशी रुपयावाले.
अख्खा दिवस त्यांचा जातो पॅकिंगला. दिवसातून एका व्यक्तीला फक्त दहा ते बारा कुरिअर पॅकिंग होतात.
केशर चंदन.
प्रत्येक गोष्ट रॅपिंग, प्रत्येक गोष्टीला पॅकिंग, म्हणजे आमचा वेळ जातो.
हेच ना? अष्टगंध आहे ना? हो.
तुम्ही एक जर वस्तू बुक केली तर स्वतः ही पंती तुपाची ज्या ताईंनी घेतलं ते कमेंटमध्ये सांगते.
ऐंशी वाला ना ते? हो.
तुम्ही दुकानात गेले असं उचलून घेऊन येता पिशवीत, पण आम्हाला असं देऊन नाही चालत तुम्हाला.
बांगड्या एकवीस. हा, पुढे उभं राहून काय घ्यायचं? झालं.
आम्हाला रॅपिंग करावं लागतं, पेपरमध्ये पॅकिंग करावं लागतं, त्यासोबत बॉक्स बनवावं लागतो, म्हणजे टेप टेप लागतो त्यासाठी, रॅपिंग लागतं, पेपर लागतो, कटर लागतं, म्हणजे हे सगळं साहित्य आम्हाला लागतं पॅकिंगसाठी.
झालं का? कवड्या घेतल्या? कवड्या दोनच घेतल्या ब्राऊन. पारिजातक दोन, जास्वंद दोन.
आणि खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये रॅपिंग किंवा टेप वगैरे लागतात, बॉक्स बनवावे लागतात, बॉक्स लागतात गोळा करावे आम्हाला.
ह्याच्यात आहे ना ते? बांगड्या किती देणार?
असं नाही की दुकानात गेलं पिशवीत टाकलं, आम्हाला तुमच्यासाठी बॉक्स सुद्धा उपलब्ध करावा लागतो.
एकवीस. सात्रिक एकवीस ना? सात सात.
आणि एवढे पॅकिंग असतं तर विचार करा रोज बॉक्स कुठून येत असतील.
काय काय देऊ सांग.
तर तुम्ही म्हणजे जे
पारिजातक दोन, जास्वंद दोन.
पारिजातक दोन, जास्वंद दोन, मोती एक, गुंजा पाच,
घेतात त्यांची तक्रार कंप्लेंट नाही, पण जे निगेटिव्ह लोक आहेत ज्यांची दुकानं चालत नाहीत, कारण त्याचं कर्म चांगलं नसतं, त्यांचं आयुष्य दुसऱ्यांना त्रास देण्यामध्ये चाललेलं असतं. दुसऱ्याचं कॉपी करायचं, दुसऱ्यांना त्रास द्यायचा, ह्याच्यामध्येच त्यांचं आयुष्य चाललेलं असतं.
गुंजा पाच.
पण अशी पण काही लोक निगेटिव्ह असतात. पण कसं असतं माहितीये का, खूप काही गोष्टी आता कसं असतं, गरुड असतो आणि कावळा असतो, त्याची गोष्ट माहिती आहे की गरुडाच्या
हम्म.
झालं.
डोक्यावरती कावळासारख्या टोची मारत असतो.
आता ब परत बघ किती.
गरुड एवढा बलवान शक्तिशाली असतो, तो कावळ्याला संपवू शकतो, पण तो तसं करत नाही, कारण कावळ्याची आणि गरुडाची लेवल ही वेगवेगळी असते.
सरळ हे करा.
त्यामुळे कसं असतं, गटार असतं आणि एक समुद्र असतो.
बघ, गुंजा पाच,
त्यामुळं कधी नाही का समुद्राची कॉपी होते, गटारात कोणी पडण्याचा प्रयत्न करत नाही, तसं ह्या
पारिजातक दोन, जास्वंद एक,
पारिजात
लोकांचं झालंय.
जास्वंद एक आहे हा,
त्यामुळे बघा तुम्ही बघताय तुमच्या समोर आहे की किती लोक आपल्याकडं काम करतात, पॅकिंगचं काम आहे.
एक आहे का? पारिजातक दोन, जास्वंद एक.
म्हणजे ह्यातून कसं एक स्वामींनी
आणि मोती एक.
हा.
सर्वांना रोजगार निर्मिती केलेली आहे.
झालं.
त्यासोबत तुमच्या सर्वांच्या घरपोच, म्हणजे तुम्हाला उन्हात जायची गरज नाही, तुम्हाला बसचे पैसे खर्च करायची गरज नाही, गाडी वेळ वाया घालवत फिरायची गरज नाही, ती वस्तू भेटच नाही भेटतच नाही, तुमचं मन नाराज होतं किंवा तुम्ही डिस्टर्ब सुद्धा होता, मग तुमचा वेळ वाचतोय.
नंतर ब्राऊन कवड्या दोन, ह्याच्यातलं बघा, ब्राऊन कवड्या दोन, बांगड्या एकवीस, केशर चंदन अष्टगंध आणि पंचरत्न.
आम्हाला कुरिअर आहे, रॅपिंग आहे, पॅकिंग आहे, त्याच्यानंतर कुरिअरवाल्याजवळ ते कुरिअर नेऊन द्या. म्हणजे एका गोष्टीसाठी त्याच्या पाठीमागे तुम्ही मेहनत नाही बघत आहे, फक्त गेलं दुकानात गेलं पिशवीत टाकलं घेऊन आलो. तुमच्या सर्वांचे कुंचन सिद्ध करायला सुद्धा मला फुलं लागतात, अक्षदा लागतात, माझा वेळ त्याच्यासाठी जातो, तुपाचे दिवे मला लावावे लागतात.
आणि तूप डबा दोन्ही ह्याच्यात टाका. फ्रीवाला,
मग हा तुम्ही विचार करत जा. आणि खरंच जे मनापासून सेवा करायला घेतात त्यांची कंप्लेंट नसते, पण जे नास्तिक लोक आहेत ना, ज्यांना दुसऱ्याची प्रगती बघवत नाही, अशी लोकच कमेंट करतात.
फ्रीवाला डब्बा टाका. तेच आहे साईड.
आणि जर तुमच्या जर खरंच हिंमत असेल ना तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, कॉल करा, मेसेज करा.
ते द्या माझ्या इकडं. अरे हा, त्या घालवू नका.
हिंमत नसणारे लोकच असे नाही का फेक आयडीवरनं दुसऱ्यांना कमेंट करण्याची कामं करतात. ज्यांची हिंमत आहे ना, माझा नंबर डायरेक्ट आहे, त्याच्या व्हॉट्सअप मेसेज करायचा, कॉल करायचा, मी उत्तर द्यायला समर्थ आहे. पण असे कांड नाही करायचे की दुसऱ्यांच्या आयडीवरून कमेंट करण्याची. आणि हा सगळा जो वर्ग आहे ना तो न बघणारा किंवा नास्तिक आहे की त्यांची दुकानं चालत नाही, व्यवसाय चालत नाही आहेत, आणि काही काही लेडीज आहेत त्यांना बघवत नाही, असाच वर्ग असतो. त्यामुळे कसं असतं, सोलो हारकी आणि एकच सोनाराची असते. त्यामुळं जे काही करायचं ते मी लिगलीच ॲक्शन घेईल आता इथून पुढं. कसं आहे, त्या व्यक्तीने म्हणजे जेंट्स आहे बरं का, त्यांच्या घरात आई असतील, बहिणी असतील, सगळे असतील, पण दुसऱ्यांना त्रास देण्याचं काम तो करतो.
छोटं द्या ना ते. ते चॉकलेटी केशरी, केशरी, केशरी डबा बॉक्स.
त्यामुळे त्याच्यावरती नेक्स्ट टाइम लिगली त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाईल.
हो तो.
तर बघा, हे तुम्हाला वाटतं की ताई तुमचं खूप छान आहे, बिझनेस खूप छान चालतो, स्वामींची कृपा आहे, पण कसं असतं माहितीये का,
पण हे खूप थोडं आहे अहो, एवढंच आहे.
दुसरा नाहीये ना?
पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही गोष्टी ह्याच्यामध्ये येतात, चांगल्या पण येतात आणि वाईट.
तो निळा द्या. हा तो द्या.
आता तुम्ही जे माझ्यासोबत जोडले गेले, माझे जे सबस्क्रायबर आहात, माझा विश्वास आहे ते चांगले आहेत, पण जे निगेटिव्ह लोक आहेत ते त्रास देण्याचं काम करतात.
ह्याला हे वरचा नाहीये, हे वरचं राहिलं. ह्याला पण नाहीये. आहे ना त्याला? हा, मग हेच घेते.
पण कसं असतं, स्वामी माऊली आमच्या पाठीशी आहे, स्वामींची कृपा आहे, तर ह्या जगामध्ये कोणाच्याच बापाला घाबरत नाही आम्ही.
हाच हे बघा इथं खाली त्याला पण नाही का? नाही ना, तोडून तोडून काढलेले आहेत ते.
हे पण तेवढंच खरं आहे, कारण आम्ही काही चुकीचं काम करत नाही, आम्ही काही दारू ड्रिंक गांजा असं काही विकत नाहीये, फक्त आध्यात्मिक साहित्य विकतो.
नाही याला हा नाहीच आहे, पण कमी आहे त्याचा. छोटा आहे का?
आणि हे डेली नीड्स आहेत. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अगरबत्ती लावता, देवघरामध्ये तुपाचा दिवा लावता आणि चांगलं आहे ना, तुम्हाला एक अध्यात्माकडे घेऊन जायचं एक कार्य मी करत आहे.
हा पण तसाच आहे, सेम आहे. एखादं हे असलं तर
आणि कसं तुम्ही कुठूनही दुकानातनं घेता, कुठूनही घेता, आता कुणी काही सांगितलं प्रत्येक ठिकाणावर तुम्ही साहित्य सामान घेता, तर चांगलं कामाला नेहमी विरोधक असतात.
बघा जरा बाहेर,
पण कसं असतं, हिंमत असेल तर स्वतः मेसेज करायचा आणि कॉन्टॅक्ट करायचा, असं फेक I D म्हणून कमेंट कोणी करायची नाही कधी.
नाही तर दुसरा छोटा बॉक्स मिळाला तरी आहे.
तर बघा भरपूर लोक हे रिपोर्ट ब्लॉकमध्ये आहेत आत्तापर्यंत, त्यामुळं अशी वेळ तुमच्यावरती येऊ नये आणि असं तुम्ही कोणाला कमेंट करताना थोडासा विचार करत जा. तुम्ही पण तुमचा व्यवसाय करा, तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती करा, तुम्हाला जे करायचं तुम्ही करा, तुम्हाला कोणी अडवलं नाहीये. पण कसं असतं, ज्यांच्यामध्ये काही करायची हिंमत दम नसतो ना, ती लोकच असे नास्तिकासारखे रिकाम टेकडे असतात, काहीच काम नसतं. एक I D block केला, दुसऱ्या आय डीवरून कमेंट करतात. म्हणजे ह्यांचं आयुष्य किंवा ह्यांचा दिवस अख्खा उठल्यापासून झोपेपर्यंत दुसऱ्यांना त्रास देणं कमेंट करण्यातच जातो. तर बघा कळलं तुम्हाला ताईनं, तुम्ही म्हणता की खूप छान काम करताय शीतलताई, खूप चांगलं आहे, पण ह्याच्यामधून अशा सुद्धा गोष्टी घडतात. पण कसं आहे, फारसं आम्ही मनाव घेत नाही, फारसं मी जास्त हे करत नाही, इग्नोर करायचं अशा लोकांना. तर बघा हे असं तुम्हाला आजचं किट मी दाखवलंय, जसं की व्यवसायासाठी काय सेवा कराव्या, तर तुम्ही प्रत्येकाने नक्की सेवा करा. आणि ही सेवा केल्यानंतर चाळीस दिवसानंतर तुम्ही तुमचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.